शाय नमः. श्री रामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्र देवता अनुष्टुपछंदा सीता शक्ती श्रीमद् हनुमान कीलकं श्रीरामचंद्र चरित्र्यर्थे जपे विनियोगाः. ध्यानं ध्याये ध्याजानुबाहुं धृतशरधनुषं पद्मसंस्थासनास्थं पीतं वासो वसानं कमलदल कर्दिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमय लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्त्यं ददतमूर्जता रामचन्द्रं ध्यानं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकाक्षरं पुंसा महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीवल्लभं साध्वीतून धनुर्बाणं प्राणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातु पत्नी सर्वकामना राघव पातु कौसल्येयो पातु मित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा निध्या निधिः पातु कण्ठो भरतमण्डिता स्कन्धो दिव्यायुधिः पातु विघ्नेशकार्मका करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निः मध्यं पातु खरध्वंसी नाभिजाङ्गमदाश्रया सुग्रीवेश कटिः पातु कुरु रघुत्तमः पातु मुखान्तका पातु रामो पुत्री विजयी विनयी भवेत्. रामभद्रेति रामचन्द्रेति नास्मते च विन्दति जगज्जयत्रेकयन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यत्कण्ठे धारयेतस्य विराम विरामस्त्रिलोकानां कृतसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकालाक्षो चित्तपदाम्बरो नमुलांशनौ दान्तो तापसो ब्रह्मचारिणो राम लक्ष्मणा हन्तारो त्रायेतानो नरुत्तमा दोषा वृक्षया अनुसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणा। कवची खड्गी चाप बाणो धरो युवा। लक्ष्मणाय बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्येयो रघुत्तमा वेदयज्ञेशा पुराण पुरुषोत्तमा जानकी वल्लभ श्रीमा अप्रमेय पराक्रमा इत्येतानि जगन्नित्यं मद्भक्तं श्रद्धयान्विता सुमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशया। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवासनं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैः न ते संसारिणो नरा। रामं दशरथं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणानिधिं गुणनिधिं प्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं सकलं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं रामं रामनारीं रामेण रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम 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 श्रीराम राम शरणं कश राम राम श्रीराम राम शरणं मम राम राम श्रीराम राम चरणौ शिरसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये। पिता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र रामचंद्रो दयालु नैवं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य रामे तु जनकात्मजा. पुरतो रामतुर्यस्य वन्दे रघुनंदनम. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोधरं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. दन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरं परितशाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. अर्जनं यमदूतानां अर्जनं समुपदां तर्जनं दूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामे चित्मुदितांशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामः सदा सोऽस्म्यहं. रामेण सदा भवतु मे भो राम मामुद्धरं. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्री रघुकौशिक ऋषी रामचंद्र स्तोत्र मंत्र.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अभिनेत्री प्राजक्ताताई माळी, या ठिकाणी नवयुवक आमच्या समितीतर्फे माननीय संदीपजींना विनंती करतो की त्यांनी उपस्थित देवेंद्रजीचा आणि प्राजक्ताताईंचं स्वागत करावं. जोरदार टाळ्या सगळ्यांच्या अपेक्षित आहे. माननीय संदीपजींना मी विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं.
या ठिकाणी उपस्थित सन्माननीय देवेंद्रजी, सन्माननीय प्राजक्ता माळी, सन्माननीय संजयजी भेंडे, सन्माननीय विष्णूजी मनोहर, या ठिकाणी उपस्थित या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींनो, आपलं हे तिसरं वर्ष आणि पहिल्या वर्षापासून माननीय देवेंद्रजी या शोभायात्रेमध्ये येत असतात.
आज आपण हिंदू नववर्ष म्हणतो, भारतीय नववर्ष म्हणतो, ज्याचं स्वागत करायला मोठ्या संख्येने या परिसरातील सर्व मंडळी उपस्थित असतात. आज आपण विजयाची गुढी उभारतो, संकल्पाची गुढी उभारतो, परंतु हे होत असताना माझी या ठिकाणी उपस्थित प्रत्येकाला विनंती आहे की केवळ कार्यक्रमापुरतं, केवळ गुढीपाडव्यापुरतं आपल्या समाजाने आणि आपण जागृत होण्याची आवश्यकता नाही, तर आपण 24/7 जागृत असणं अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी बसलेल्या अनेकांना कल्पना देखील नाही की आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आपण अत्यंत आनंदाने राहतो, आपल्याला आजूबाजूला काय स्थिती आहे हे देखील माहीत नसतं. आपल्याला कल्पना नाही की तुमच्या माझ्या दरवाजापर्यंत लव जिहाद पोचलेला आहे, तुमच्या माझ्या घरापर्यंत जमीन जिहाद पोचलेला आहे. आपल्या भागातले 10-10 मोठे प्लॉट, 10-10 मोठ्या बिल्डिंग्स या लँड जिहादच्या माध्यमातून केवळ 50 रुपये जास्त दर मिळतात म्हणून तुमच्याच आणि माझ्या बांधवांनी विकून टाकलेले आहेत. या ठिकाणी येणाऱ्या परिस्थितीत कुठल्या पद्धतीची परिस्थिती आपल्या भागात होईल हे आपण देखील समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे या समाजाला जागरूक करण्यासाठी आणि एकदा नव्हे तर वारंवार जागरूक करण्यासाठी नववर्ष अभिनंदन समारोह समितीतर्फे, त्याचप्रमाणे श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टतर्फे आपण हा कार्यक्रम उभा करतो. याला अनेकांचं आर्थिक सहकार्य आवश्यक असतं, ते मिळतं, त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मीडिया, पत्रकार बंधू यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सारेजण येणाऱ्या काळात देखील याच पद्धतीने जागृत राहू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित प्राजक्ता माळी यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित लोकांना संबोधित करावं. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं.
नमस्कार मंडळी. सन्माननीय व्यासपीठ देवेंद्रजी, विष्णूजी आणि उपस्थित सर्वांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा. आज मी आयुष्यातली सगळ्यात मोठी शोभायात्रा अटेंड केली असं मी आनंदाने सांगते. आणि फक्त लोकसंख्येच्याच बाबतीत नाही, तर आपण जे अंतर कापलं त्या दृष्टीनं सुद्धा सकाळी 7 वाजता सगळे नागरिक नटून थटून तयार होते. इनफॅक्ट ड्रेस कोड मध्ये होते. मला पहिल्यांदा माहिती असतं, आधी कळलं असतं की सूर्याच्या रंगाच्या सगळ्या छटा सगळ्यांनी परिधान केल्या, 80% लोकांनी. मला माहिती असतं, मी तुमच्यात सामील झाले असते, हरकत नाही, पुढच्या वर्षी. तर मला हे चित्र पाहून खरोखरीच आत्यंतिक आनंद झालेला आहे.
परवा दिवशी मी श्री श्री रविशंकरजी गुरुदेव यांचा एक व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये ते म्हणाले की 500 वर्षांपूर्वी इंग्लंडचा राजा, त्याचा वाढदिवस जानेवारीमध्ये येतो, म्हणून त्यानं जानेवारीमध्ये नववर्ष साजरं करायचं अख्ख्या जगाने असं जाहीर केलं. तरी देखील काही देश ते फॉलो करत नव्हते. मग त्यांनी काय केलं की चैत्र या मार्च एप्रिलच्या दरम्यान जे जे साजरं करतायत नववर्ष अजूनही, तर त्यांनी त्याला टीज करायला सुरुवात केलं की हा फूल्स वीक आहे. फूल म्हणजे आपण एप्रिल फूल जे साजरं करतो ते त्या कॉन्सेप्टमधून आलेलं आहे की त्यांनी ते शेवटचे 15 दिवस हा पंधरवडा फूल्स डेचा आहे, मग वीकवर आलं, मग ते डेवर आलं. अशा पद्धतीनं त्यांनी हिणवायला सुरुवात केली. जे जे लोक मार्च एप्रिलमध्ये म्हणजे चैत्रात नववर्ष स्वागत करतात, त्यांची जिथे जिथे सत्ता होती, जिथे जिथे त्यांच्या वसाहती होत्या, त्या त्या देशांनी ते पटकन फॉलो केलं. पण आजही इराण, इराक, अफगाणिस्तान, अर्थात भारत, इंडोनेशिया आपण हे आजही मानत नाही आणि आजही आपण चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच नववर्ष साजरं करतो, कारण तेच बरोबर आहे. आज सूर्य आणि चंद्र मेष राशीत प्रवेश करतात. 12 राशी नक्षत्र आपल्याकडे फार महत्व आहे. सगळी जी पानगळ असते ती झालेली असते आणि चैत्र पालवी आपण म्हणतो, आजपासून नवी पालवी फुटते आणि मासारंभ होतो. तर निसर्ग चक्रानुसार, निसर्ग नियमानुसार आजपासून वर्ष सुरुवात होतं. आणि म्हणूनच शालिवाहन आपला राजा, सातवाहन राजामधला, ज्याची राजधानी अमरावती होती, आपल्या सगळ्यांनाच अभिमान असला पाहिजे, तर त्यांनी कालगणना जी सुरू केली ती चैत्रापासून सुरुवात केली. आणि म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदेला निसर्ग नियमानुसारच नववर्ष सुरू होतं आणि जेच निसर्गाला धरून जे आहे तेच योग्य आहे आणि तोच निसर्ग नियम आहे असं मी मानते. आणि आपण हे सगळं आज इथे फॉलो करतोय याचा मला अत्यंतिक अभिमान आहे की आपण 1 जानेवारी नाही तर चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच नववर्ष साजरं केलं पाहिजे निसर्ग नियमानुसार. आणि ते कसं साजरं केलं पाहिजे, तर असं साजरं केलं पाहिजे. आज हे तुम्ही दाखवून दिलं. इतकी मोठी शोभायात्रा तुम्ही इथे इतक्या जोरदार पद्धतीनं साजरी करताय. मला अत्यंतिक अभिमान आहे तुम्हा सगळ्यांचा, अत्यंतिक आनंद झालेला आहे. सिद्धिविनायक ट्रस्टचे मनापासून आभार की त्यांनी या सगळ्या जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये मला समाविष्ट करून घेतलं आणि इथे येण्याची संधी दिली. नागपूरचं आणि माझं नातं अतिशय घनिष्ठ आहे, कित्येक वर्षांपासून अतिशय जवळचं आहे. गेल्या वर्षी तर मी तुम्हाला सांगते की नवरात्र, दसरा, दहीहंडी आणि आता पाडवा सुद्धा माझं नागपुरातच साजरं होतोय.
तर जवळपास सगळे सण, सगळ्या सणांना मी नागपुरात यायला मला अत्यंतिक आनंद आहे, कारण नागपुरात यायला मला विशेष आवडतं. तर्री पोहे खाल्ल्याशिवाय, संत्रा बर्फी घेऊन घेतल्याशिवाय मी जात नाही इथून. आणि अर्थातच आवडत्या नेत्यांना, सगळ्या सुहृदांना भेटण्याची संधी मिळते. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा नागपुरात येत राहीन आणि तुमच्या या आपल्या सगळ्यांच्या या उत्साहात, आनंदात समाविष्ट व्हायला मला नेहमीच आवडेल. पुन्हा सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना, तमाम महाराष्ट्राला, तमाम हिंदुस्थानाला हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या ठिकाणी दोन गोष्टी फक्त सांगायचं किंवा त्यांचा आभार व्यक्त करायचं मी विसरलो. केशवनगर माध्यमिक विद्यालय दरवर्षी त्यांचं लेझिम पथक या ठिकाणी सम्मिलित होत असतं. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण या ठिकाणी बघितलं असेल, घोड्यावरती एक मुलगी हातात तलवार घेऊन ही पूर्ण शोभायात्रेत चालली. हा सुभेदार आखाडा जो आहे आणि स्वरा बेलखोडे ही जी मुलगी आहे, शौर्याचं प्रतीक ही आहे, तिचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे संभाजी भोसले यांचा आखाडा हा देखील असतो, त्याचं देखील मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माननीय देवेंद्रजींना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, भारत माता की, छत्रपति शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज नववर्षाच्या स्वागताकरता निघालेल्या मिरवणुकीमध्ये आपल्यामध्ये सामील झालेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी, संजयजी भेंडे, विष्णूजी मनोहर ज्यांच्या पुढाकाराने ही यात्रा सुरू झाली, ते नागपूरचे माजी महापौर संदीप जोशीजी, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि हा गुढीपाडवा खूपच वेगळा आहे, खूप खास आहे, कारण 500 वर्षानंतर प्रभू श्रीराम हे पुन्हा एकदा अयोध्येमध्ये विराजमान झाल्यानंतर आम्ही गुढी उभारतोय.
जेव्हा प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला त्यावेळी आम्ही दिवाळी पण साजरी केली, आम्ही गुढी पण उभारली, पण आमचे श्रीराम वर्षानुवर्ष, शतकानुशतक त्या ठिकाणी विजनवासात होते, वनवासात होते. आणि मला अतिशय आनंद आहे की 22 जानेवारीला प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात अयोध्येमध्ये त्या ठिकाणी त्यांची स्थापना झाली आणि म्हणून सांस्कृतिक पुनर्जागरणाचं नवीन पर्व आता सुरू झालेलं आहे असं मी म्हटलं तर ते योग्य ठरेल. आत्ताच प्राजक्तांनी सांगितलं की आमची परंपरा काय आहे, आम्ही नववर्ष का साजरं करतो. खरं म्हणजे या सांस्कृतिक पुनर्निर्माणामध्ये आमचा जो इतिहास आहे, आमची जी संस्कृती आहे, ही पुन्हा एकदा आपल्याला आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत न्यावी लागेल. आणि आमचा इतिहास इंग्रजांनी लिहिलेला इतिहास नाही, मोगलांनी लिहिलेला इतिहास नाही, तर जगाच्या पाठीवरची सर्वात जुनी सभ्यता असलेल्या भारताचा इतिहास हा आमचा इतिहास आहे, हे आता आपल्याला निश्चितपणे सांगावं लागेल. आमच्या इतिहासातून, आमच्या संस्कृतीतून जी पानं डिलीट करून टाकली ती पानं आता पुनर्लेखित होणार आहेत. आणि आम्ही पराजित मानसिकतेचे लोक नाही, तर वर्षानुवर्ष विजिगीषू मानसिकतेतून संपूर्ण जगाला ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आम्ही भारतीय आहोत, असे आम्ही हिंदू आहोत, हे सांगण्याची वेळ आज आलेली आहे. आणि मोदीजींच्या नेतृत्वात नवभारत आज जग पाहतोय आणि मला विश्वास आहे प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुन्हा एकदा भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विजयाची नवीन गुढी ही येत्या काळामध्ये आपण उभारणार आहोत आणि त्याकरता तुमचा सर्वांचा आशीर्वाद हा प्राप्त होणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना आजच्या दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. संदीपजींचं आणि संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जे जे लोक या ठिकाणी हा जो काही सोहळा आहे हा भव्य करण्याकरता प्रयत्न करतात अशा सगळ्यांचं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.
धन्यवाद देवेंद्रजी, धन्यवाद प्राजक्ता. खरं म्हणजे मला कोणीतरी सांगितलं होतं की प्राजक्ताला विचारायचं की फरसाण एवढं का आवडतं, पण तिने इथे सांगितलं की तर्री पोहे नागपूरचे. आमच्या नागपूरचे सर्वात चांगले तर्री पोहे इथे बाजूलाच पांडूकडे मिळतात आणि अनेक जणांना त्याचा स्वाद नेहमीच घ्यायला मिळतो. या ठिकाणी मी आपलं सर्वांचा आभार व्यक्त करतो, आपले आभार व्यक्त करतो. प्रभू श्रीरामाचा दरबार ज्याची आपण पालखी मिरवणूक काढली त्याची आता आरती करूया, गुढीची आरती करू आणि या ठिकाणी हा कार्यक्रम आपण पेढे प्रसाद घेऊन या ठिकाणून आपण जाऊ. धन्यवाद.
या
माननीय देवेंद्रजी, प्राजक्ता.
हळूच करायचे ना.
तीन द्या तिकडे.
प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभा तो भरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. होदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिणेना. दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. श्री राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. बाण उभा हात जोडून. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम.
दिनिया जमू.
जानकी पती राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. लक्ष्मणाची केली रामचंद्राची, 14 वर्ष श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. म्हणे बाबा तुझी हेची, दास नामा म्हणे मागणे हेची, बाबाची राम खंडित सेवा घडो रामचंद्राची. राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी चरितं नमामि. मंदारमालां तु पालकाय कृपालमालां सुशेखराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावे.
नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियत्वा बुद्ध्यात्मना मा प्रकृति स्वभाव करोमि यत्नं सकलं परत् नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.